रेल्वे स्टेशनजवळ सायकल लावण्यासाठी जागा होती. 30 रुपये महिन्याला द्यायला लागायचे. तिथे सायकलवर लक्ष ठेवण्यासाठी एक म्हातारी बाई बसलेली असायची. चार बांबू लावून वर कडबा आणि ताडपत्री लावून तयार केलेलं छत होतं. त्यातच ती आजी राहायची. अंगावर एकदम जुनी फाटकी साडी, ती पण मळलेली. डोक्यावरचे केस पूर्णपणे पिकलेले होते. साधारण 70 ते 75 वय असावे. तिथे एक जुनं गोणपाट होतं, त्यावरच बसलेली असायची. थंडीपासून बचावासाठी एक काळ्याभोर रंगाची चादर पण होती तिच्याकडे. थंडीच्या दिवसात कायम अंगावर घेतलेली ती दिसायची. समोर एक जर्मनचे ताट आणि एक स्टीलची चेपलेली वाटी असायची. एवढंच असूनही चेहऱ्यावर कायम स्मितहास्य असायचं. एक दिवस संध्याकाळी घरी जाताना मी सायकल काढत होते, तेव्हा तिने मला विचारले, "बाळा, नाव काय तुझं?" मी नाव सांगितले. कदाचित त्यांना ऐकू नाही गेलं किंवा नाव समजलं नाही. त्यांनी पुन्हा विचारले, "काय नाव?" मी पुन्हा माझे नाव सांगितले. त्या हसत हसत बोलल्या, "अच्छा, छान आहे नाव." त्यांनी मग इतर चौकशी केली, म्हणजे घरी कोण कोण असतं, गाव कोणते. नंतर सायकलीला अडकवलेल्या माझ्या बॅगकडे पाहून मला विचारले, "डब्यामध्ये काही शिल्लक आहे का?" मी क्षणभर गोंधळले. मग बोलले, "नाही हो आजी." का कुणास ठाऊक, खूप वाईट वाटलं माझ्या मनाला नाही बोलताना. मग पुन्हा तोच हसरा चेहरा करून बोलल्या, "काही हरकत नाही.
पण कधी काही शिल्लक राहील तर टाकून देण्यापेक्षा आणत जा आणि मला देत जा. हे सांगताना त्यांचा चेहरा जरी हसरा असला तरी त्यांचे डोळे ओशाळलेले होते. कदाचित त्यांना लाज वाटत होती असं काही मागण्याची, पण मजबुरी होती त्यांची. उपाशी पोट कोणाकडूनही काहीही करवून घेते. मी जाते आता, उद्या परत येते, असे बोलून मीही निघाले. घरी आल्यानंतर रात्री आईजवळ बसले आणि त्या आजीबद्दल सांगितलं. तिला पण खूप वाईट वाटले. दुसऱ्या दिवशी सकाळी आईने मला न सांगता डब्यात 2 चपाती जास्त भरल्या आणि बोलली, त्या आजीला दे. मला खूप बरं वाटलं. मी निघणार तेवढ्यात बाबांचा आवाज आला, आत्ताच गेल्या गेल्या दे त्या आजींना, म्हणजे लगेच ताजं ताजं खाऊन घेतील. मी हो बोलून निघाले. त्या आजी झोपलेल्या होत्या. त्यांना उठवून चपाती आणि भाजी त्यांच्या ताटात काढून दिली. त्या आजीच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद दिसत होता. त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून मनाला खूप समाधान मिळाले. मी दुपारी कॉलेजमध्ये जेवताना अचानक त्या आजीची मला आठवण आली आणि एक चपाती काढून ठेवली आणि मैत्रिणींच्या पण डब्यात जे जेवण शिल्लक होतं ते मी माझ्या डब्यात भरून घेतले. संध्याकाळी मी तो डबा आजींना दिला.
मग त्या गोड हसल्या. त्यांनी डबा रिकामा करून मला दिला आणि त्यातील अर्धी चपाती काढली. त्याचे छोटे छोटे तुकडे केले आणि थोडं दूर जाऊन पसरून ठेवले. आणि त्यांच्याजवळ असलेल्या वाटीत पाणी भरून त्यांनी चपातीच्या तुकड्याजवळ ती वाटी ठेवली. मी त्यांची प्रत्येक हालचाल पाहत होते. त्या पुन्हा जवळ येऊन बसल्या. मी विचारले, आजी काय करतायत हे? त्या हसल्या आणि बोलल्या, बघ तिकडे. मी तिकडे पाहिलं तर काही चिमण्या आल्या आणि ते तुकडे खाऊन लागल्या आणि जवळच्या वाटीतील पाणी पिऊन लागल्या. मध्येच एक चिमणीने एक तुकडा उचलला आणि उडून गेली. कदाचित ती तो तुकडा आणखीन एखाद्या भुकेलेल्या पिल्लासाठी घेऊन जात असावी. त्या दिवशी मला जीवनाचा एक वेगळाच रंग दिसला. मी माझ्या डब्यातून काही घास त्या आजीला दिला होता आणि त्या आजीने तिच्यातील घास त्या चिमण्यांना दिला आणि त्या चिमण्यांनी पण काही भाग तिच्या पिल्लांसाठी नेला. कदाचित यालाच जीवन म्हणतात. दुसऱ्यासाठी थोडंसं सुख घेऊन जाणे, दुसऱ्यासाठी थोडंसं सुख घेऊन जाणे. जवळजवळ एक वर्ष असेच चालू राहिले.
नंतर माझे शिक्षण पूर्ण करून पुण्यात आले. पुण्यात मला चांगला जॉब मिळाला. तेव्हा आवर्जून त्या आजींना पेढे देण्यासाठी गेले. त्यांनी पेढा घेतला, अर्धा मला भरवला आणि डोळ्यात पाणी आणून बोलल्या, आठवणीने मला पेढा दिलास, यातच समाधान आहे हो. माझ्या पोटच्या पोराने मला महालक्ष्मी देवीच्या दर्शनासाठी आणले आणि मला इथेच सोडून फसवून निघून गेला. पण कोण कुठली तू? मला प्रेमाने पेढा दिलास, खूप समाधान वाटले. खूप मोठी हो, बाईसाहेब होशील मोठी. मी त्यांच्या पाया पडून आशीर्वाद घेतला आणि निघाले. तेव्हा एक गोष्ट लक्षात आली की या जगात आशीर्वाद आणि आनंद मिळवणं खूप सोपं आहे. म्हणजे एखाद्याला आपण आनंद दिला की त्या बदल्यात आपल्याला समाधान, आनंद आणि आशीर्वाद मिळून जातात. पण आयुष्य संपलं तरी आपण हे दुसरीकडे शोधत बसतो. मध्ये 2-3 वर्ष निघून गेली होती. माझा पुण्यातला जॉब आता परमनंट झाला होता. म्हणून पेढा देण्यासाठी मी आजीला भेटायला त्या ठिकाणी गेले. पण त्या तिथे नव्हत्या. त्यांचं साहित्य पण नव्हतं.
तिथे फक्त दूर नेहमीच्या जागेवर ती वाटी होती. मी जवळच्या टपरीवर गेले आणि विचारले, इथल्या आजी कुठे आहेत? त्यांनी मला पाहिले आणि बोलले, अगं वारल्या त्या, 2 महिने होऊन गेले. हे ऐकून मला खूप वाईट वाटले. मन सुन्न झाले होते. जणू कोणीतरी जवळचंच गेलं होतं. मी त्या वाटीकडे पाहिले. कोरडी पडली होती. मी माझ्या जवळची पाण्याची बाटली काढली आणि ती वाटी पाण्याने भरली आणि त्याच्यासाठी आणलेला पेढा ठेवला आणि निघाले. तिथून चालता चालता सहज मागे वळून पाहिलं तर एक कावळा त्या पेढ्यावर चोच मारून खात होता. असं बोलतात की पिंडाला कावळा शिवला तर समजायचं की त्या व्यक्तीला मुक्ती मिळाली. त्या कावळ्याला पाहून वाटलं कदाचित मुक्ती मिळाली त्या आजीला. आपल्यातलं थोडंसं सुख दुसऱ्याला देणे हेच खरं जीवन. मित्रांनो, खुश रहा, आनंदी रहा, शक्य होईल तेवढे दुसऱ्यांना मदत करा. धन्यवाद. कथा आवडली असेल कमेंट करून नक्की कळवा. लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा धन्यवाद. शेअर करा.